नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हे पाहू शकता मित्रांनो, आपण खर्डा येथील किल्ल्यामध्ये आलेलो आहे आणि दुर्दैव असं मित्रांनो की किल्ला हा बंद आहे आज, त्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही आणि मला तुम्हाला किल्ला हा दाखवता येणार नाही. पण तुम्ही इथे पाहू शकता, किल्ल्याचं हे मेन गेट आहे आणि मेन गेटमध्ये हे असं वातावरण आणि असं दृश्य आहे. आणि हे तुम्हाला मी दाखवू शकतो. इथे बघा, उर्दूमध्ये लिहिलेलं आहे. जर कुणाला काही उर्दू येत असेल तर त्यांनी हे वाचून कमेंटमध्ये सांगा की हे काय लिहिलेलं आहे, जेणेकरून बाकीच्या सबस्क्रायबर लोकांना माहिती पडेल. हा अगोदर निजामशाहीतील किल्ला होता. याच्यावर आपले राजे महाराजांनी वर्चस्व मिळवले आणि हा आता आपल्या राजांचा किल्ला म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, पाहू शकता आपण खर्डा येथील किल्ल्यामध्ये आलेलो आहे आणि हे किल्ल्याची मागची बाजू आहे मित्रांनो. इथून पाहू शकता, इथून गुप्त दरवाजाने महाराजांना व जे किल्ल्यामधील जनता आहे त्यांना जर युद्धाच्या काळात बाहेर जायचं असेल तर इथून बंद दरवाजा आहे आणि इथून हा किल्ल्यामधून येणारा गुप्त दरवाजा आहे. आता याच्यामधून आपण आतमध्ये जाणार आहोत आणि तुम्हाला आतमधला नजारा दाखवतो. खूप कष्ट करून यावं लागतंय मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, एवढ्या एवढ्या बुळीतून मी आलेलो आहे आणि खूप कठीण आहे येणं. इथं बघा, इथं शेळ्या चरत आहेत. ही किल्ल्यातली आतली बाजू आहे. किल्ल्याच्या वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि मेन एंट्री तिथून आहे. हे दिसतंय ना, इथून मेन एंट्री आहे. चला आपण वरती जाऊयात. आता आपण तिथे जाताना व्हिडिओ काढूयात. पाहू शकता, या पद्धतीने पायऱ्या आहेत दोन्ही बाजूनी किल्ल्यावर जाण्यासाठी आणि त्या प्रत्येक ठिकाणी आहे. जसं की इथं एक आहे, त्या एक जागी आहे, ह्या जागी ह्या साईडला आहे, पण तिथं एक आहे, तिकडे एक आहे अशा. आणि हे मध्ये काय आहे ते नंतर जाऊन दाखवतो. पायऱ्या खूप जागेवर उंच असल्यामुळे दम लागतो मित्रांनो. काळजीपूर्वक या, लहान मुलांना सोबत कृपया करून आणू नका. हे बघा मित्रांनो, आपण वर आलेलो आहे. वर आल्यानंतर बघा असा नजारा आहे आणि इकडून पाहू शकता हे खर्डा शहर.
खूप दम दम लागलेला आहे मित्रांनो वरती येण्यासाठी. या देवळ्या पाहू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, इथे आवाज कसा घुमतोय. मी एक राजांची घोषणा देतो, शिवाजी महाराज की जय. बघा आवाज कसा घुमतोय मित्रांनो. इथे आवाज जास्त प्रमाणात घुमला जातो. खूप चांगलं वाटतंय मित्रांनो इथं आल्यानंतर. इथं पाहू शकता, इथं झेंडा फडकण्यासाठी स्तंभ आहे. इथं पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी. हे भाऊन ते इथंच राहिलाय 3 दिवसापासून, त्यांना माहित नव्हतं किल्ल्यामध्ये कसं यायचं. मेन दरवाजा बंद होता. हे इथं राहतात बघा, हे त्यांचं घर आहे. हे पाहू शकता, हे खर्ड्याचा मेन 15 ऑगस्ट, 26 जानेवारी.
विष्णू सर, तुम्हाला येऊन कसं इथे इथे येऊन कसं वाटतं विष्णू सर?
मला खूप छान वाटतं मित्रांनो. जे आपली जुनी संस्कृती आहे, जे राजे महाराजांचे काळातील हे जे बांधकाम आहे, हे खूप कौतुकास्पद आहे आणि असं आत्ताच्या सध्याला बनवणं खूप मुश्किल आहे. आणि हा जो किल्ला आहे ना, हा किल्ला म्हणजे डायरेक्ट डोंगरावर नाहीये, कारण आतापर्यंतचे जे किल्ले बघितले एक तर समुद्रामध्ये किंवा डोंगरावर, असं एकदम जिथं पोहोचणं कठीण आहे अशा ठिकाणी आहेत. पण हा जो किल्ला आहे हा हवेपासून, म्हणजे बीड हवेपासून, ते बीड म्हणतो खर्डा हवे, खर्डा भूम हवेपासून एकदम जवळ अंतरावर आहे. 100 मीटर अंतर पण नसेल, 50 ते 20 मीटर अंतरावर आहे आणि बघण्यासाठी खूप अति सुंदर आहे.
विष्णू सर, विष्णू सर, तुम्हाला ह्या किल्ला बघून काय एक्सपिरियन्स जाणवला बरं?
हा एक्सप्रेस माझा मी तोच सांगतोय की किल्ला हे बघतोय ना, हे खरं माझं नशीब आहे की आपल्याला हे बघायला भेटतंय. आपल्यानंतर जी पिढी येईल त्यांना पण हे बघता आलं पाहिजे, त्यांना पण आपली संस्कृती समजली पाहिजे. त्यासाठी आपण यांना जपलं पाहिजे. जसं की अशी इथं पडझड होतीये, तर सरकारने यावर लक्ष देऊन याची मरम्मत करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपली जी पुढली पिढी येईल त्यांना पण आपली संस्कृती माहिती पडेल की आपले पण जे जुने महाराजे महाराजे होते त्यांनी या पद्धतीने किल्ले उभारणी करून ते राज करत होते, ते आपलं लोकांची सेवा करत होते. हे मला असं सांगावंसं वाटतंय.
विष्णू सर, तुम्ही
सर, तुम्हाला हा किल्ला कशामुळे बनवला असेल?
विष्णू सर, तुम्ही ह्या किल्ल्यावरती असं काय बघितले जेणेकरून तुम्ही इकडे अट्रॅक्ट झालात?
या किल्ल्यामध्ये असं बघितलं मित्रांनो, पहिली गोष्ट किल्ला म्हणजे हे काही कोणतं असं घर वगैरे नाही. नॉर्मली गावामध्ये लोक बंगला बांधतात, घर बांधतात आणि ते अट्रॅक्टिव्ह नाही होत एवढं. पण किल्ला हे कुणी बांधू नाही शकत आत्ताच्या घडीला. असं तुम्ही ऐकलंय का की ह्या गावात कुणीतरी सरपंचानी किल्ला बांधला किंवा मुख्यमंत्र्यांनी किल्ला बांधला?
नाही सर. हो सर.
हे बघणं म्हणजे हे किल्ले जे आहेत हे खूप जुने आहेत आणि याच्यासाठी कुणी पण अट्रॅक्टिव्ह होतं. मी असो किंवा कुणी असो, हे बघण्याची मजाच वेगळी असते.
हो सर, thank you sir, तुम्ही तुमचा वेळ दिला आम्हाला. Thank you sir.
Okay, धन्यवाद.
तुमच्या सबस्क्रायबरला तुम्ही काय सांगाल?
मी माझ्या सबस्क्राईबला एवढंच सांगेन का तुम्ही पण अशा किल्ल्यांना व्हिजिट देत जा आणि आपली जी संस्कृती आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत जा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील आणि तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र मैत्रिणींना पण हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहिती होईल. आणि जे कोणी प्रॉपर इथले असतील त्यांनी कमेंटमध्ये जास्तीत जास्त याच्याविषयी माहिती सांगावी अशी मी त्यांना विनंती करतो, जेणेकरून सगळ्यांना याचं नॉलेज होईल.
हो सर.
हे खर्डा किल्ल्यामधील हे मेन गेटमध्ये आतमध्ये आल्यानंतर हे आतले हे आहे आणि हा मिनार आहे. आतमध्ये पाहू शकता तुम्ही, इथे खूप वटवाघळे आणि विष्ठ्यांच्या विष्ठेचा वास येतोय. हे पाहू शकता, हे मिनार पूर्वीच्या काळी कसं बनवलेलं आहे आणि खूप जास्त प्रमाणात तिथे वेटवाघळे आहेत आणि त्यांचे विष्ठा पाहू शकता तुम्ही खाली किती साचलेले आहे. तिकडल्या बाजूला आहे, खूप घाण वास येतोय.
गाजी स्माईल.
इथं बघा, हे पहिले असे चेकपोस्ट असायचे आतमध्ये आल्यानंतर. हा हा हे बघा, मरम्मत करण्यासाठी इथे चुना आणून ठेवलेला आहे, चुना किंवा काय असेल ते. आणि हे मेन गेट आहे, हे मेन गेट बंद आहे सध्या. हे आतमध्ये आल्यानंतर इथे पण नाही का एक संस्कृतमध्ये लिहिलेलं आहे, मी झूम करतो. जर कोणाला संस्कृत मध्ये येत असेल तर त्यांनी हे काय लिहिलंय हे नक्कीच सांगा. या किल्ल्याचे दरवाजे काढून टाकलेत मित्रांनो, हे पाहू शकता. जे लाकडी दरवाजे आहेत ते काढून टाकलेले आहेत.
आणि इथे काही जुन्या जुन्या गोष्टी आहेत, जसं की दगड फेकायचे, जर हमला जर झाला तर सैन्यावर दगड फेकण्यासाठी गोळे ठेवलेले आहेत. पण त्या गोळ्यांवर पण नंबरिंग आहे, ती नंबरिंग नंतर केली असेल. आणि ह्या दगडांवर खूप जुन्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. ते काय आहे ते तुम्ही सांगा, ज्यांना कुणाला माहीत आहे त्यांनी. हे बघा, आतमध्ये असं आहे मित्रांनो, हे बघू शकता इकडल्या बाजूला एक भुयार आहे. याच्या आतमध्ये काय आहे ते माहीत नाही आपल्याला. याच्या आतमध्ये खूप वास येतोय, घाण, सांगता नाही येणार काय. हे बघा मित्रांनो, हे मध्ये चौकोनी आहे आणि हे बघा आतमध्ये हेच घरं दिसत आहेत मला तर असं वाटतंय. हे जुन्या प्रकारचे घरं असतील, याच्या आतमध्ये राहत असतील सैन्य पहिलं.
तिथं हेच बंकर.
बंकर टाईप आहे मित्रांनो. या पद्धतीचे दोन आहेत, असेच राहत असतील. याचा इतिहास काय सांगता येणार ना मित्रांनो, कारण हे सगळं मोकळं आहे. आणि हे असं वाटतं की घोड्यांना पाणी पिण्यासाठी वगैरे आहे, तिथं बेस बनवलेला आहे, पाणी वगैरे सगळं
हे माझा अंदाज आहे ना इथं कुठं.
हे बघू शकता मित्रांनो, इथे पण नाही का या पद्धतीचं आहे, मेन मध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता मेन ठिकाणी हे.